नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारकडून कर्जमाफी जाहीर, जीआर प्रसिद्ध. शेतकरी बांधवांनो, अखेर कर्जमाफीला मंजुरी मिळाली असून केंद्र सरकारने राज्य सरकारला तब्बल एक लाख कोटी रुपये राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. अतिशय आनंदाची बातमी आहे. तर याच संदर्भात आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा करत कर्जमाफीबद्दल महत्त्वाची माहिती आता देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही प्रश्न विचारले गेले, त्यांनी पत्रकारांना काय उत्तर दिले, तसंच त्यांनी कर्जमाफीची घोषणा करत कोणत्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे ते स्पष्ट त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र त्याआधी पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय प्रश्न विचारले ते पाहूया. बघा शेतकरी बांधवांनो, पत्रकारांनी पहिला प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला की तुम्ही किती लाख रुपयांची कर्जमाफी करणार आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला गेला की कर्जमाफीची पहिली यादी कधी येणार. तर याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत ते काय म्हणाले ते पहा. बघा, राज्यातील जवळपास एकतीस जिल्ह्यांची यादी सध्या मागवली असून शेतकऱ्यांच्या पीक खात्याची अपडेट घेणे सुरू आहे. तसंच शेतकऱ्यांनी पीक कर्जच घेतलं आहे का हे देखील पडताळणी सुरू असून तसेच केंद्र सरकारबरोबर या संदर्भात चर्चा देखील झालेली आहे. या चर्चेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवारांची उपस्थिती होती अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपणास ठाऊकच असेल की मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवडणुकीआधी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन आता सत्य होताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ अर्ध्यावरती सोडू नका, कारण ज्या एकतीस जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे ते जिल्हे देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलाच जिल्हा येत आहे पुणे, त्यानंतर लातूर, नाशिक, वर्धा, नागपूर, बीड, परभणी, जालना, धाराशिव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, गडचिरोली, धुळे, हिंगोली, भंडारा, रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी ही एप्रिल महिन्यात मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.